नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांचं Matoshree High-tech Nursery आणि मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर सध्या जून महिना चालू आहे, सगळीकडे पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोन किंवा कॉल येतात की बरेच शेतकरी सध्या आंबा लागवडीकडे जास्त प्रमाणात आपल्याला वळलेले दिसून येत आहेत. पण ज्यावेळेस आपण आंबा या पिकाची लागवड करत असतो तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं कलमाची निवड. तर माझं शेतकरी बांधवांना एक सांगणं आहे की ज्यावेळेस आपण आंबा लागवडीचं नियोजन करत असतो त्यावेळेस साधारण आंब्याचं कलम निवडताना ते कसं आणि कोणत्या प्रकारचं असलं पाहिजे त्याच्या संदर्भात मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. तर तुम्हाला दिसत असेल माझ्यासमोर एक आंब्याचं कलम आहे. केशर या जातीचा हा आंबा आहे. साधारण पाच फुटाचा हा आंबा आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या छातीपर्यंत हा आंबा येत आहे, बरोबर का? तर ह्या आंब्याला साधारण दोन ते अडीच वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर हा जमिनीपासून पाच फुटापर्यंत दिसून येतो. हा डबल वाट्याचा आंबा आहे, हो का, पाहू शकता तुम्ही, हा डबल वाट्याचा आंबा आहे. साधारण याला कोय कलमाच्या माध्यमातून आपण हे रोप तयार केलेलं आहे. तर साधारण हे पाच फुटाचं रोप आहे. तर शक्यतो जे शेतकरी बांधव नव्याने आंबा फळपिकाकडे वळत आहेत किंवा आंबा या फळपिकाची लागवड करत आहेत तर त्या शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे की साधारण एक वर्षापेक्षा जास्त वयाची असणारी आंब्याची रोपं किंवा आंब्याची कलमं शेतकऱ्यांनी निवडावी ही माझी विनंती आहे. तर तुम्हाला जर आंबा या फळपिकाबद्दल काही माहिती हवी असेल किंवा आंबा या फळपिकाबद्दल कोणतं तुम्हाला रोप हवं असेल किंवा आंबा या फळपिकाची सखोल मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही माझ्या संपर्क क्रमांकावरती डायल किंवा फोन करू शकता. तर मी तुम्हाला माझा संपर्क क्रमांक हा यूट्यूब चॅनलवरती सबस्क्रिप्शनमध्ये देत आहे. धन्यवाद. सगळ्यांनी माझ्या Matoshree High-tech Nursery आणि मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकरी बंधूंना शेअर करा. धन्यवाद.